भगवान शंकर हे भोलेनाथ आहे, साम सदाशिव आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवांचे देव म्हणून भगवान शंकर ओळखले गेले आहेत. आता भगवान शंकरांची पिंड आपल्या देवघरात कशी ठेवायची, कुठल्या पद्धतीने असावी, या त्याच्या शिवपिंडीबरोबर नंदी किंवा नागाचा वेढा असणं महत्त्वाचं आहे का, या सगळ्या संदर्भाची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता आपल्या हिंदू धर्मामध्ये काही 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 देव, भले तुम्ही तुमच्या देवघरामध्ये किती पण यंत्र ठेवले असाल, किती पण कवड्या असो, कुठले पण मूर्ती असो, पण त्याच्यामध्ये गणपती बाप्पा, बाळकृष्ण, अन्नपूर्णा माता आणि शिवपिंड आपल्या घरात असणं महत्त्वाचं आहे. आणि बऱ्याच वेळा अशा कमेंट येतात की ताई आमच्या घरामध्ये शिवपिंड ठेवत नाही म्हणून आम्ही तुळशीजवळ ठेवलेली आहे. घेणार आहोत. तर लक्षात घ्या, शिवपिंड कुठे असावी त्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. शिवपिंड दगडाची असली तरी चालेल, पितळची असली तरी चालेल, चांदीची ठेवली तरी चालेल. लवकरच महाशिवरात्र आलेली आहे. तुमची जर इच्छा असेल म्हणजे बघा घरात जर शिवपिंड नाही आहे तर नवीन शिवपिंड घ्यायचे आहे तर तुम्ही बघा घेऊ शकता. आता महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी तुम्ही आणून महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही स्थापना केली तरी चालेल. भगवान शंकरांची उपासना अतिशय महत्त्वाची आहे. मनुष्य जातीला भगवान शंकरांची शिवपिंडीची पूजा करण्याची अधिकार आहे. तर बऱ्याच घरामध्ये भगवान शंकरांची मूर्ती ठेवली जाते किंवा बघा फक्त भगवान शंकरांचा फोटो ठेवला जातो. तर मनुष्य जातीला मूर्तीची जी काही पूजा आहे, फोटोची पूजा आहे ती आपण करण्याचा अधिकार नाही आहे. कारण बघा शिवलिंगाची पूजा करायची असते किंवा बघा ज्यांच्या घरात भगवान शंकरांची मूर्ती असेल तर भगवान शंकरांची मूर्ती स्मशानामध्ये असते, देवघरात ठेवू नका. हा एक नियम असतो. देवघराचे पण काही नियम आहेत आहे म्हणून बघा काहीतरी ठेवायचं हे सुद्धा नियम आहेत. फोटो तुमच्या घरात असेल पण बघा संपूर्ण कुटुंबासोबत ते फोटोमध्ये पाहिजेत, म्हणजे माता पार्वती, गणपती बाप्पा, मुलगा कार्तिकेय या सगळ्या बघा एकत्रितचा फोटो तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता, आपल्या घरात ठेवू शकता. पण फक्त भगवान शंकरांचा फोटो, भगवान शंकरांची मूर्ती ही देवघरात आपल्या ठेवत नाही. त्याचबरोबर ताई आमच्या बघा भगवान शंकरांच्या पिंडीवर नंदी आहे. नंदीचे स्थान फक्त देवघरात आहे, आपल्या घरात नाही. म्हणून बघा घरात फक्त आणि फक्त शिवपिंड ठेवायचे असते, बाकी दुसरं काहीच नाही आहे. ताई आमच्या देवघरात शिवपिंडीच्या वरती नागाचा फणा आहे, तर बघा हे सुद्धा चालत नाही. आपल्या घरात फक्त आणि फक्त शिवपिंडीची पूजा करण्याचा अधिकार आहे. जर तुमच्या शिवलिंगावर, शिवपिंडीवर जर नाग असेल तर ते सुद्धा चालत नाही, ते सुद्धा मंदिरातच असतं. ह्याने बघा कालसर्प दोष लागतो असं म्हटलं गेलं आहे. तुमच्या समस्या असतील तर बघा केंद्रात जाता प्रश्न उत्तर करायला, तेव्हा तुमचे बघा जे काही देवसुद्धा बघा तुमचे देवसुद्धा बघितले जातात. तर या तुमच्या चुकीमुळे जास्त दोष लागतो. म्हणून महत्त्वाची सूचना, बेसिक गोष्टी आहेत ते पाळायला महत्त्वाचं आहे. आम्ही बघा देवघरात त्रिशूल ठेवू शकतो का? तर बघा देव शिवपिंडीची पूजा करण्याचा अधिकार आहे. त्रिशूल आपल्या देवघरात नसावा, नंदी नसावा, नागाचा फणा नसावा. देवदेवतांचे फोटो ठेवताना शिवपिंड आणता तिची जी काही लांबी आहे 2.5 ते 3 सेंटीमीटरपर्यंत पाहिजे, 3 सेंटीमीटरच्या वरती नाही पाहिजे. थोडक्यात काय, शिवपिंड छोटीशी अंगठ्याच्या आकाराची पाहिजे. तर 3 इंचाच्या एवढीचीच बघा घरात शिवपिंड ठेवायची आहे. तर तुम्ही बघा दगडाची ठेवली तरी चालेल, पितळेची आणा, चांदीची ठेवली तरी चालेल. तर कोणत्याही धातूची तुम्ही बघा शिवपिंड आणू शकता. तर मोठी शिवपिंड आणू नका. आमच्या घरामध्ये शिवपिंड ठेवत नाही, मग आम्ही तुळशीजवळ ठेवलेली आहे. मला सांगा, तुळशी ही विष्णुप्रिय आहे. तुळशीबरोबर आपण भगवान शंकर ठेवू शकत नाही. भगवान शंकर तुळशीपत्र अर्पण करू का? नाही ना, ते वैराग्य आहे. पण भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करतो, कारण बघा त्यांचं तुळशीबरोबर विवाह झालेला आहे. भगवान शंकरांना बेलपान अर्पण करतो, त्यांच्या दोघांची एकत्रित पूजा चालत नाही. म्हणून बघा तुळशीजवळ शिवपिंड ठेवली असेल तर ती त्वरित काढा. हे तुमच्याकडून चुकीचं घडत आहे. तुळशीजवळ शालिग्राम देव ठेवतात, भगवान विष्णूंचा एक अवतार आहे. आता शिवपिंडीबद्दल तुम्हाला माहिती समजली. आता देवघरात कुठे ठेवायची केंद्रानुसार तुम्हाला सांगते. तुम्हाला जर बघा पायरीनुसार देव ठेवत असाल तर सुरुवातीला आपल्याला बघा गुरूंचा फोटो असतो, महाराजांचा फोटो प्रथम स्थानी असतो, त्याच्यानंतर कुलदेव असतात, कुलदेवी, त्याच्यानंतर आपले देव असतात. म्हणजेच कुठले तर गणपती बाप्पा, बाळकृष्ण, अन्नपूर्ण, भगवान शंकर. सुरुवातीला आपल्या बघा उजव्या बाजूला, आपल्या उजव्या बाजूला गणपती बाप्पा असतात. गणपती बाप्पांच्या शेजारी बाळकृष्ण, बाळकृष्णांच्या शेजारी अन्नपूर्णा, सगळ्यात शेवट भगवान शंकरांची जागा आहे. कारण ती बघा शेवट नाही आहे, तर कारण बघा त्यांच्यानंतर कुठलेच देव ठेवायचे नाहीत. कारण भगवान शंकरांची ती काही ती शिवपिंडीला, त्या शिवपिंडीला जलाधारी असते. जलाधारीनंतर कुठलेच देव ठेवत नाहीत असं देवघराचे नियम आहेत. म्हणून सुरुवातीला गणपती बाप्पा ठेवणार असाल, भले तुमच्याकडे महाराजांचा फोटो आहे, देवीचे टाक नाही आहेत, तर महाराजांचा फोटो समोर आपल्या उजव्या बाजूला गणपती बाप्पा, त्यांच्या शेजारी बाळकृष्ण, त्यांच्या शेजारी अन्नपूर्णा माता, उजव्या बाजूला शेवट आपल्या भगवान शंकरांची पिंड ठेवायची आहे. तर शिवपिंड किंवा शिवलिंग तुम्ही तुमच्या देवघरात ठेवलं असेल, फक्त बघा ठेवायचं असं नाही आहे. तर शिवपिंड तुम्ही तुमच्या देवघरात ठेवायचं असेल तर अगदी बघा भगवान शंकर इतके भोलेनाथ आहेत, त्यांच्या शिवपिंडीवर जल अर्पण केलं तर तुमच्यावर प्रसन्न होतात. एवढी साधी सोपी सेवा आहे. जर तुमच्याकडून होत नसेल तर त्याला काहीच अर्थ नाही आहे.
या सगळ्या गोष्टी नाही काहीतरी फक्त बघा पाण्याचा अभिषेक, ओम नमः शिवाय महामृत्युंजय पठण झालंच पाहिजे. दररोज भगवान शंकरांना जल अभिषेक, पाण्याचा अभिषेक झालाच पाहिजे. जर सोमवारी किंवा मंदिरात करणार असाल, नाही तर बघा घरातच करायचं असतं. देवघरात पण बघा भगवान शंकरांच्या पिंडीवर पाण्याचा अभिषेक करायचा असतो. जेव्हा बघा समुद्रमंथन झालं होतं, अमृत तर सगळेच ग्रहण करत होते. जो विष ग्रहण करतो तो खरा देव असतो. पण आपल्या भगवान शंकरांनी विष ग्रहण केलं होतं, पण भगवान शंकरांना आपल्या कंठामध्ये, म्हणून बघा त्यांना निळकंठ म्हणतात. विष धारण केलं होतं म्हणून त्यांचा कंठ निळा झाला, म्हणून भगवान शंकरांना निळकंठ असं म्हटलं गेलं आहे. जेव्हा त्यांनी विष ग्रहण केले तेव्हा त्यांचे कंठाला त्रास होऊ लागला आणि त्यांच्या डोक्यावरच्या माता जटा आहेत त्यांना पण त्रास व्हायला लागला. म्हणून बघा देवदेवतांनी त्यांना विनंती केली, तुम्ही बघा दूध घ्या, म्हणून भगवान शंकरांच्या पिंडीवर दूधसुद्धा बघा टाकायची प्रथा आहे. जेव्हा त्यांनी दूध ग्रहण केले तेव्हा त्यांना बघा जो काही त्रास होत होता तो कमी व्हायला लागला. म्हणून शंकरांच्या पिंडीवर कच्चं दूध, थंड दूध किंवा बघा थंड पाण्याने अभिषेक घालायचा असतो. याचं कारणच हे आहे, तिथे निळकंठ आहे, तर सगळ्यांनी त्यांना बघा थंड गोष्टी अर्पण करायच्या आहेत. तर हे काही नियम आहेत. काही नाही तर बघा जर सोमवारी छोटी वाटीभर तुम्ही कच्चं दूध अर्पण भगवान शंकरांना अर्पण करा. काही नाही तर ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप जरी केला तरी चालेल. आपल्या घरात बघा भगवान शंकरांची पिंड असणं महत्त्वाचं आहे. फक्त ती आणून ठेवायची का तर नाही, त्याची पूजा करणं पण महत्त्वाचं आहे. देवघरात बघा प्रत्येक देवघरात दोन दोन मूर्ती सांगते, तर पण आपण बघा भगवान शंकरांची एकच शिवपिंड पाहिजे, तर दोन शिवपिंड चालत नाही, हे सुद्धा एक नियम आहे. माझ्या सासूबाईंची आहे, माझ्या सासूबाईंची पिंड आहे, माझी पण आहे, तर हे चालत नाही, तर दोन्हीपैकी तुम्ही बघा एकच ठेवायचे आहे. जरी तुम्ही बघा वेगळे राहत असाल तर आमच्या सासूबाईंकडे पण आहे आणि मला पण शिवपिंड ठेवायचे आहे. जर तुम्ही बघा सेवा करणार असाल तर आवर्जून शिवपिंड आणा. बऱ्याच लोकांच्या बघा अशा कमेंट येतात की आम्हाला पण भगवान शंकरांची पिंड आणायची आहे, मग ती कशी आणावी? अगदी बघा दगडाची असेल तरी चालेल, पण त्याची पूजा तुमच्याकडनं होणार आहे का ते महत्त्वाचं आहे. जे काही नियम अटी तुम्हाला बघा सांगितले आहेत त्याचेसुद्धा पालन करणं महत्त्वाचं आहे. भगवान शंकरांना पांढरे तांदूळ अर्पण करायचे असतात, पांढऱ्या गोष्टी अर्पण करायच्या असतात. भगवान शंकरांना कधीही हळदी कुंकू अर्पण करायचा नाही. आपल्याला माहिती आहे भगवान शंकरांना भस्म प्रिय आहे. भगवान शंकरांना धोत्र्याचं फूलफळ अर्पण करू शकता, कुठल्याही पांढऱ्या रंगाचं फूल अर्पण करू शकता. भगवान शंकर हे वैराग्य असल्यामुळे हळदी कुंकू कधीही अर्पण करायचं नाही. भस्म असेल किंवा चंदन सुद्धा तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करू शकता. काही नियम असतात. देव खूप भोळे आहेत, पण तुमची भावना महत्त्वाची आहे, तुमची भक्ती महत्त्वाची आहे. पण जर तुम्ही बघा अशा काही गोष्टी ठेवत असाल तर याने बघा तुमच्या अडचणी वाढणारच आहे. काही घरात बघा बघितलं जातं की देव हे शॉकेसमध्ये ठेवले जातात. हॉलमध्ये पण बघा मोठे मोठे देवांच्या मूर्ती असतात. तुम्ही बघा ठेवलेले असतात. देव काय शोपीस वस्तू आहे का? ती बघा, जर तुम्ही ती तुम्ही शोसारखी ठेवली तर तुमच्या आयुष्यात पण बघा शोसारखंच होणार आहे. हे मात्र चुकीचं आहे. तुमच्या संपूर्ण वास्तूमध्ये एकच शिवपिंड असणं महत्त्वाचं आहे. देवाचे काही नियम आहेत, ते आपण पाळले गेले पाहिजेत. यानेच आपल्या अडचणी वाढतात. मग काय होतं, वास्तुदोष लागतो, कामे नीट होत नाहीत. याचं कारण आपणच असतो. तर माझं काही चांगलं होत नाही, या पण गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तुम्ही बघा, तुम्ही बघता का, पण या सगळ्या गोष्टी पालन करणं महत्त्वाचं आहे. देवयंत्र काहीतरी बघा, कोणीतरी सांगितलं आहे आणून ठेवलं नाही. मनाला विचारा, तुमच्याकडून होणार आहे का, करणार आहे का? इतका व्याप आहे, माझ्याकडून या सगळ्या गोष्टी घडतील का? घडणार असतील तर आणा, अर्थात करा. मी सांगितलं म्हणून आणून ठेवलं तर नाही, तर होणार असेल तर करा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.